ठिकाणी पाहायला मिळते.
कॉमेंट नाव घ्यायला तुझं.
हा.
कॉमेंट त्याला.
घेईन ना कॉमेंट्रीवाला.
झाला वाकडा पप्पू.
ए बाबा.
टाकी कुठे दिसते रे इकडे तुला? टाकी मोबाईल मध्ये टाकी दिसते असं बघितलं.
हा, काय होतंय आता?
काय नाही होत. हा काय व्हायचं या?
हा मग. लगेच तोंड लपवतोय.
तिकडे बघ तो ती पळायला लागला बॅट्समन.
कुठे बॅट्समन नाही ना, कोणच नाही.
की दाव की तू असं असं खाली हात कर की बाटल्या ऐकतोय म्हणून बाटल्या दावायचं म्हणजे लोक घेतील तुझ्याकडून बाटल्या.
काय काय हे काय दाखवू? बाटल्या दाखवल्या की. काय 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक बाटली.
10 रुपयाला दोन.
ए
हा, सुधारलोच मग मी. 10 रुपयाला एक.
एक धंदा जाऊ दे लॉस मध्ये, दुसरा तरी आहे ना फायद्यात तुझा बाटल्याचा धंदा.
आपण ह्या तर ऐकू दे ना.
माहिती का?
चला, विनंती असेल दोन्ही टीम वेळ घेऊ नका, मैदानाचा ताबा लगेच घ्या.
रामभाऊ पाणी नव्हतं ना बाई, मीटिंग आला बाई.
काय?
अरे, तुझं नाव घ्यायला त्याला.
घेईन घेईन त्यो घेईन.
रामभाऊ, रामभाऊ आरो वॉटर, रामभाऊ वॉटर.
हा,
लक्ष्मण माळे दादे आलाय.
ऑक्सिलिंक वॉटर.
ए दादे दाना तुझे मग
बाटली घे, चल बाटली घे.
त्याला रात्री आई 11 वाजता गेला शमण्या आणि तमाशाला जायचं होतं ह्याला
कुठली मला काय माहिती.
मंगला बसले तमाशावाला.
चला, दोन्ही टीम विनंती असेल वेळ घेऊ नका, सामना लगेच चालू करायचा आपल्याला.
ओरड की रामा.
बिसलेरी पाणी.
एक आवाज काय होतं असं वरडलं पाहिजे. पाणी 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 असं.
पाणी, पाणीवाले,
हम्म.
पाणीवाले,
जोरात करा रामा.
पाणीवाले, पाणी घ्या, पाणी पाणी.
तुझं काय पाण्याचं लॉस मध्ये सिस्टीम नाही जायची आपल्याला.
गणेशगाव आणि त्यांच्या विरोधात मास्तरवाडी संघ याच्यानंतर होणारी मॅच आम्हाला पाहायला मिळते.
वाटतंय मला
मी नाही विचार करत जास्त.
चला, विनंती असेल सामना लगेच चालू करा.
घरी वाचायला हांड्यात वाचायचं आणि बाटली काय.
हा, लय हुशार आहे तू. कोण आणलं काय ऐकायला?
येडं जाण होतो
होय रे,
काय आणू
पुढं.
असंच बाटल्या घेऊन बसायचे.
नाही
त्याच्या वीस वाल्यात रे.
नाही.
शिव.
हा.
ही काय म्हणते?
काय?
त्यांची मुलाखत घे. ती काय म्हणतात?
काय ह्यांचे? काय बोला.
हा.
लॉस मध्ये वाटलं तर आपल्या पाण्यासारखं पुण्य नाही.
हा, मग काय?
दिलं फुकट.
हा, दिलं फुकाट, मग काय?
दे की मग एक वाटली.
फुकटच वाटायचे.
एक एक वाटली.
वाटलं तर.
हो रामा, दोन्ही कोण पैसे कमावणार आहे?
पाण्यासारखं पुण्य नाही आहे ना.
आम्हाला नका देऊ.
हा, देऊन पण आणि घेऊन पण.
खेळ नाही नाही, तो दोन्ही कोण पैसे कमावणार आहे.
खेळाडूला. हा.
ही बाटली बी मोकळी झाली तरी पैसे कमावणार आहे.
प्रज्वल आणि सोमनाथ सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. अगदी
गोळा करणार.
हा, लगेच पैसे.
चला विनंती असेल, जास्त वेळ घेऊ नका टीम, मॅच लगेच ऑन करा.
म्हणून म्हणतोय आपल्याला नको पण पिल्लरला.
हा.
हा, प्लेअर.
गोलंदाजचं नाव
कसं आहे?
झुम कर, झुम झुम कर.
झुम करू का?
10 मिनिटात बॉक्स बॉक्स.
राहुल दादा कुला आलते का?
नाही आलं.
आमदार आपले नाही आले बाई.
काय एका मोकळा होईल.
यांच्या माध्यमातून षटक क्रमांक अगदी पहिला
उद्या मोद्या यायचा आहे.
उद्या मोदी यायचा.
मोदी येणार का ते?
पाहायला मिळतोय.
काय लावलंय?
मग हाय.
हा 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 हा, ते ह्यो या
कुत्रे मागे नाही. गाण्या पाडला त्याच्यात गुतून.
चोरीला गेली म्हणून टाकी गाडी.
खूप पडला आहे. गाण्याने एक बार ठोकलं की तिकडे येतच नाही. गाण्याच्या मागेच जात.
गाडी चोरीला गेली.
होय पप्या, ती गाडी चोरीला गेली आणि त्यात खाली विजय काळ्यात नंबर द्यायचा.
तर एवढी शूटिंग काढली बघ आता तुझी.
रामभाऊ, तुम्हाला बाटली
दाजी म्हणन.
काय
कितीला भेटली?
बरोबर.
सगळं माल कितीला भेटला?
दाजी म्हणन या आई जवळ काही
काय?
सगळा माल कितीला भेटला?
कामच नाही.
ए बाबा, शांत राहा.
काय माहिती.
बस भाऊजी बस, नाही पडत लागा.
बाटली कोणची?
ऑक्सिलिंग.
ऑक्सिजन सांगते बाटली नाव ऑक्सिजन.
ऑक्सिलिंग काय माहिती की?
खडू फिरव की मग.
नंबर 1 बाटली आहे प्यायला.
चला मॅच ऑन केली जाईल.
वरड.
अगदी पहिलं षटक आहे आणि पहिल्या षटकातला पहिला
गोड बाटली, गोड गोड.
ठाण्याचं दर्शन आहे.
चेंडू मात्र डीप पॉइंटला पाठवला आहे. अगदी चांगला फटका मैदानाच्या आतमध्ये करेल. चेंडू सीमारेखा फरार, 4 रन चौकार. चौकाराच्या मदतीने संघाचा धाव फलकाचा श्री गणेश केला जाईल. अगदी इकडे संघाच्या धाव फलकावरती 4 हा आकडा लागतोय.
जाणार, लय जाणार.
त्यांच्याकडे दावायचं रामभाऊ पिलर कर.
प्लेअर पण बघतोय की युट्यूबवर दाखवतोय, तिकडं सगळं दाखवतोय आपण.
प्लेअर पण दाखवायचं.
बॉल दाखव, बॉल दाखव.
काय बॉल आता?
चेंडू गेलेला आहे नदीत. गेलेला
हा,
आणि पुढे एकदा
आहे.
गेला गेला.
आक्रमण आहे. अगदी पुढं चेंडू त्याच्यावरती इथे देखील एक आक्रमण आहे. याही चेंडूवरती अगदी सिंगल आले. सिंगलच्या मदतीने दुसरी रन करण्याचा प्रयत्न आणि
दुसरा मिस कॉल आलेला आहे.
2 रन,
याही चेंडूवरती मिळतील त्या 2 धावा.
2 रन गेलेला आहे.
2 रन झालं.
2 रन झालं. अगा पाणी आलं, पाणी आलं, पाणी घ्या, पाणी घ्या.
याला का अशी सोय नव्हती करायला पाहिजे.
हा हा, म्हणजे मिली असती पिलर, तुझ्या बाटल्या खापल्या असत्या आणि पिलर मिली असती बिगर पाण्याची.
फलकावरती अगदी अर्ध्या डझन धावा आहेत.
नाही ना, पण अशी नाही काय.
क्लिअर मिळली असती.
सलामीची जोडी मात्र मैदानाच्या
गावा गावाचे लोक.
हा, कधीच्या काळाने चालू केलंय का ना असं काय? हा.
आणि
माध्यमातून
हा, तू असलं नव्हतं करा, पण
काय माहिती लोक.
बॅटिंग चांगली पाहायला मिळाली. सोमनाथच्या बॅटमधून अगदी चांगले
देशी इकली असती तरी परवडलं असतं की.
हा, देशी विकतो का उन्हाळ्यात असल्या उन्हात?
फटके आले. बरोबर संघाला मात्र जिंकण्यासाठी भरपूर धावा बनवायच्या त्या खेळपट्टीवरती.
मग चांगली आहे, बिअर एक. हा, बिअर एक
थम्सअप बी काय पाहिजे होतं.
ए पप्या, पप्या हो, तुला दर्शनाला जायचंय ना?
अगदी बरोबर टप्प्याच्या पुढे आक्रमण बिग पाठ झालाय, रफ्तार पण असेल.
रामभाऊ बियर आणतो या.
चेंडू एकदा काउंट कॉर्नर फोडलाय, चेंडू सीमारेखा फरार, 4 रन.
पाणी का पाणी बरं.
अगदी आक्रमण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल.
पाणी घ्या पाणी,
आले जसे चेंडू तसे पिक केले जाते.
गार गार पाणी, गार गार, थंड थंड गार गार.
त्यांच्या माध्यमातून मात्र आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते. पण आक्रमण आणि आक्रमण करावं लागेल.
खोक 350 गेलं खोक्याला.
अगदी जर पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती चौकार होतो, त्याच्यानंतर 2 धावा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा 1 बाउन्स चौकार.
अजून ती चिकटपट्टी वाहिले 500 रुपये घालवले ह्याला खोक्यालाच.
धावफलक अगदी 10 या
फायदा नाही ना काय मला.
हा
आकड्यावरती पोहोचलाय. 10 run on the board.
त्यांचं काय बाबा,
तुझं काय चालतंय रे?
पुढील चेंडू
हा
काय चालतंय तुझं?
इथे देखील एक वेगवान
काय काय
आर्मी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनणार आहे.
मैदानाच्या आतमध्ये अगदी चांगला पाहायला मिळतोय.
गाड्या उभ्या आहेत, लाख रुपये हप्ते.
जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती
अगदी डॉट बॉल येईल, 2 चेंडू खऱ्या अर्थानं आणावे लागतील. जसे स्वप्नाचा सेट होत गेलेला तशी मॅच मात्र पुन्हा एकदा पलटवार करून टाकेल.
बनणार मी. हा बाटल्या ऐकून नुसत्या बिसलरीच्या बाटल्या.
अगदी धावफलक जरी मोठा असेल परंतु असेल आक्रमण
पिण्याचे पाणी घ्या,
थंड गार मिळते.
करण्याची मॅच शेवटपर्यंत तुम्ही जिंकू शकता, परंतु शेवटपर्यंत कष्ट मित्रांनो करावे लागतील.
थंडगार मिळेल. Bisleri water, quick link, ऑक्सिलिंक.
कष्टाशिवाय फळ नाहीये. इथे देखील एक वेगवान चेंडू मैदानाच्या आतमध्ये मागच्या दिशेने फ्लाय डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, कव्हर कव्हर आणि कव्हर कव्हर एक सुरेख पाहिला.
नाही नाही, गचाळ क्षेत्ररक्षण.
बाईच्या माध्यमातून सिंगल येईल आणि सिंगलच्या मदतीने बाईच्या पुन्हा एकदा धावफलक 11 रन ऑन
तू हातात आहे.
आता पुढल्या वेळेस नाही, उद्या मी करणार कॉमेंट्री.
the board. 11 धावा धावफलकावरती आहेत. प्रज्वलला अजूनपर्यंत स्ट्राईक भेटली नव्हती.
उद्या.
इथे प्रज्वल अगदी अंतिमच्या
हा
आताच कर की.
नाही, आता बाटल्या ऐकल्या, बाटल्या काय चालू केलंय ना,
चेंडूवरती स्ट्राईक वरती येतोय. पुढे एकदा बॅट आता या प्रज्वल.
बाटल्या ऐकल्या खपल्या आज की उद्या कॉमेंट्री मी करणार.
किती बॉक्स आणलेत तो?
हो हो, इथे आखूड टप्पा आहे.
50 बॉक्स का किती?
पुन्हा एकदा गॅप अडवला, पाठलाग सुरू आहे.
4-5 आहेत आपलं घरी,
चेंडूचा वेग आणि 3-3 क्षेत्ररक्षकांचा वेग. जरी वेळ झाला तरी चेंडू सापडणार नाहीये.
ते 4-5 जिंकू दे माझं.
चेंडू सीमारेखा फरार, आग लावणारा फटका, 4 रन चौकार.
थंड आणायचं कुल्फी बिल्फी लय भारी चालली असते. कुल्फी नाही तर स्टिंगी.
अगदी याही चेंडूवरती चौकार येतोय.
हा, तेच म्हणतो, स्टिंग आणली असेल इकडे असेल.
अगदी शेवटचा चेंडू मात्र गोलंदाजी टीमसाठी कडवा असेल आणि कडेट्यांसाठी मात्र गोडवा.
पाणी फुकट आहे, पाणी तर इकत वाटायचं. ए बॉम्बे,
षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. अगदी पहिल्या षटकाची खेळी संपते आणि संघाची धावसंख्या 15 धावा अगदी धावफलकावरती आहे.
मला दिसलंच नव्हतं मध्ये. तेच येरवड्याला आहे घातलं कुठं काय केलं.
ए बाबा,
राम सांगतो आम्हाला तुमचा.
24 चेंडू आणि विजयासाठी मात्र अजून देखील
मग
ए यार, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं पेंटर करायचं याला एवढा.
62 धावांची गरज असेल.
येरवड्याच आतून केलं का बाहेर?
रामा कसा असतोय बघ की.
हे कलाकारच आहे शूटिंगच काढतोय इंस्टाला टाका
नक्कीच जर पाहिलं तर प्रतिषटकामागे तुम्हाला 15 किंवा 16 धावा येणं गरजेचं असेल. या
जाहिरात आपली झाली पाहिजे, जाहिरात.
मॅच मध्ये 15 किंवा 16
हा बिसलेरीची काढा.
त्या बाट.
धावा येणं गरजेचंच असेल.
बिसलेरी, बिसलेरी मिळेल.
जिंकायचं असेल तर आक्रमण करणं
जोरात जोरात.
ऑक्सिलिंक 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, फक्त 10 रुपये, फक्त 10 रुपये, फक्त 10 रुपये.
गरजेचं आहे. स्वप्नाच्या माध्यमातून आतापर्यंत 6 धावा त्याच्या बॅटमधून आले. 15चा जरी रन रेट पकडला तरी सूरज
9 रुपये लीक केला का कमीत कमी?
पहिल्या.
अगदी.